नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. आजच्या मंगळवारी संकष्टी चतुर्थी आणि अंगारकी चतुर्थीचा शुभ संयोग आहे. हा दिवस गणपती बाप्पाला समर्पित आहे. या दिवशी हनुमान आणि गणपतींची पूजा केल्याने खूप चांगलं फळ मिळतं. काही खास उपाय केल्यास दुःख आणि पैशाची चणचण दूर होते, जीवनात प्रगती होते आणि आयुष्यात सुख समृद्धी येते असं मानलं जातं. मंगळवार हा दिवस हनुमानांना समर्पित असतो. या दिवशी लोक हनुमान मंदिरात जाऊन हनुमान चालिसा वाचतात, बुंदीचा प्रसाद वाटतात, तसेच बेसनाचे लाडू देखील प्रसादात देतात. आजचा मंगळवार आणखी खास आहे, कारण आज एक अत्यंत शुभ संयोग जुळून आला आहे. कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथीमुळे आज संकष्टी चतुर्थी आहे आणि मंगळवार असल्याने आज अंगारकी चतुर्थीचा देखील योग आहे. म्हणूनच आजच्या दिवशी काही खास उपाय केल्यास बजरंगबली आणि GanpatiBappa दोघांचीही कृपा प्राप्त होते. जीवनातील दुःख दूर होतात आणि आर्थिक अडचणीतून मार्ग मिळतो अशी मान्यता आहे. चला तर मग आजच्या अंगारकी चतुर्थी आणि संकष्टी चतुर्थीच्या दिवशी कोणते उपाय करावेत ते आपण सविस्तर पाहूया. गणपती बाप्पांची कृपा मिळवण्यासाठी उपाय. आज मंगळवारी सकाळी लवकर उठा आणि स्नान करा. लाल रंगाचे कपडे घाला. तुमच्या देवघरात गणपती बाप्पांना लाल रंगाची ताजी फुले, दुर्वा आणि मोदक अर्पण करा. त्यानंतर गणपतींची पूजा आणि आरती करा. ओम गं गणपतये नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करा. हा उपाय केल्याने GanpatiBappa प्रसन्न होतात आणि त्यांची कृपा तुमच्यावर राहते. तुमच्या कामातील अडचणी दूर होतात आणि घरात आनंद येतो. धन आणि व्यवसायात वाढ होण्यासाठी उपाय. अंगारकी चतुर्थी आणि संकष्टी चतुर्थीच्या दिवशी संध्याकाळी गणपतीच्या मूर्तीसमोर तिळाच्या तेलाचा दिवा लावा. दिव्यामध्ये थोडी लवंग टाका. त्यानंतर गणपतीची पूजा करा आणि ओम विघ्नेश्वराय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करा. असं केल्याने तुम्हाला खूपच चांगले फळ मिळेल. जर तुम्ही पैशाच्या अडचणीत असाल तर आजच हा उपाय नक्की करून पहा. यामुळे तुमची आर्थिक स्थिती सुधारते, धनलाभ होतो आणि व्यवसायात वाढ होते. कर्जातून मुक्त होण्यासाठी उपाय. जर तुम्ही खूप दिवसापासून कर्जात अडकले असाल तर आज मंगळवारी एक खास उपाय करा. हनुमानाची आणि गणपती बाप्पांची मनोभावे पूजा करा. ऋणमोचन स्तोत्र वाचा. आज या दिवशी ऋणमोचन स्तोत्र वाचल्याने कर्जाची तीव्रता कमी होते आणि पैशाच्या समस्या हळूहळू दूर होतात. घरात सुख समृद्धी नांदते आणि नकारात्मक ऊर्जा दूर होते. तुम्ही विघ्नहर्ता गणेश स्तोत्र सुद्धा वाचू शकता. यामुळे जीवनातील अडचणी दूर होतात. मंगळ दोषाचा प्रभाव कमी करण्यासाठी आज मंगळवारी लाल रंगाच्या कपड्यात एक मुठभर लाल मसुराची डाळ, तांब्याचं नाणं आणि गुळाचा खडा बांधा. तांब्याचं नाणं नसेल तर एक रुपयाचं नाणंही वापरू शकता. गणपती बाप्पांची पूजा करून ही पुरचुंडी नदीत विसर्जित करा. हा उपाय केल्याने मंगळ दोषाचा प्रभाव कमी होतो, कामात यश मिळते, व्यवसाय वाढतो आणि रखडलेली कामे देखील मार्गी लागतात. ओम गंगणपतये नमः.